गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गुरुवारी 29 तारखेला वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतोय की अदानींचं जे काही स्मार्ट मीटर आहे याच्या विरोधामध्ये गडहिंग्लजला आम्ही पहिली ठिणगी टाकलेली होती, पण तरीसुद्धा आज MSEBकडून मोठ्या प्रमाणावरती मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. ज्या ज्या लोकांचा विरोध असेल त्यांच्या तिथं पुन्हा जुनी मीटर बसवावी अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही सर्व ग्राहकांना विनंती केली की आपण मोठ्या संख्येनं गुरुवारी 11 वाजता MSEB कार्यालयासमोर जमा राहावं. ज्या गावचे ठराव गेलेले आहेत तिथं मीटर का बसवली गेली याचाही जाब विचारणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण प्रश्न उपस्थित करत नाही तोपर्यंत यांचा मनमानी कारभार सुरू होणार आहे. या भांडवलशाही विरोधामध्ये आणि एकीकरण जे काही सुरू आहे त्याच्या विरोधात म्हणून आम्ही सर्व उतरतोय. सर्व शेतकऱ्यांनी 29 तारखेला 11 वाजता MSEB कार्यालयासमोर जमावं अशा पद्धतीचं आवाहन आम्ही सगळे करतो.
MSEBनं गेल्या वर्षी एक GR काढला, 7.5 HP पर्यंतच्या लोकांना वीज बिल माफ, आणि त्या वीज बिलांची आज जर एक वर्षाचा कालखंड होत गेला, आज एक वर्षानंतर परत शेतकऱ्यांना 8 HP म्हणून किंवा 9 HP म्हणून काही जणांना बिलांची आकारणी करून त्यांची लाईट कनेक्शन कट करण्याचा प्रयोग चालू आहे. आम्ही शेतकऱ्यांनी मिळून आमचं एकच मत असेल की 7.5 आणि 8, 7.5 HPची मोटर असू शकते, पण 8 HPची मोटर असत नाही. कुठल्याही शेतकऱ्यानं त्या पद्धतीची मागणी न करता सुद्धा MSEBनं स्वतःच्या मनानं त्या पद्धतीची ती बिल आकारणी केलेली आहे. आम्हाला त्या MSEBच्या अधिकाऱ्यांना ह्या विषयाबद्दल जाब विचारायला जाण्याचं आहे. तमाम गडहिंग्लज तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो की गुरुवार दिनांक 29 रोजी 11 वाजता MSEB कार्यालयाजवळ जास्तीत जास्त संख्येनं सगळ्या शेतकऱ्यांनी जमा होईल.
घरगुती मीटर जी बदलायची आहेत ती काही लोक घरात नसताना सुद्धा त्या लोकांनी म्हणजे मीटर बदललेले आहेत आणि ज्या घरात जी लोकं होती त्यांच्यासुद्धा मीटर ही बदललेली आहेत, कारण त्यांनी नको म्हणत असताना सुद्धा काही लोकांची मीटर या लोकांनी जोडलेली आहेत. त्यामुळं जे मीटर जोडलेत आणि ज्यांनी जोडून घेतलेले नाहीत त्या सर्वांनीच या 29च्या MSEBच्या मोर्चासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं, कारण हा अन्यायकारक जो काही कारभार आहे त्याच्या विरोधात ही लढाई आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती.
स्मार्ट मीटरचा जो विषय आहे, ज्यावेळी गेल्या 2 महिन्यापूर्वी ग्राहक समितीनं आम्ही ज्यावेळी आंदोलन केलं त्यावेळी त्या संबंधित अधिकाऱ्यांनी लेखी लिहून दिलेलं होतं की कुठल्याही लाभार्थ्याचं परमिशन घेतल्याशिवाय आम्ही कुठलंही कनेक्शन जोडून देणार नाही. पण काल परवा IQ आकडा बघायला मिळालेला, जर IQत घेतलं तर किमान 25 ते 30 हजार लोकांची कनेक्शन त्यांनी जोडलेले आहेत, अशा पद्धतीचा आकडा येतोय. म्हणजे लोकांना फसगत करण्याचं काम केलं आहे. 29 तारखेला ज्यांची ज्यांची कनेक्शन जोडल्यात त्या सगळ्याच लोकांनी हजर व्हावं ही आमची त्याच्यातली कळकळीची विनंती आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन संग्रामसह लता पालकर, गडहिंग्लज.